नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे 31 डिसेंबर. 31 डिसेंबरच्या निमित्तानं बाहेर जे हॉटेलला जाण्याऐवजी मी घरी चिकनची आमटी बनवणार आहे, भाजी आणि chikan 65. chikan 65चा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर आज मी आमटी किंवा भाजी याला काय म्हणतात ती म्हणा. तर मी 1 किलो इकडं साईडला काढून घेतलं आहे, इकडे 1 किलो ठेवलेलं आहे. तर आपल्याला अगोदर हिची भाजी बनवण्यासाठी मी फक्त कोथिंबीर, खोबरं आणि लसूण एवढं पेस्ट फक्त बारीक करणार आहे. एक वाटी लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आपल्याला अगोदर मिठाचा रसा पाहिजे, त्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. तर मी अशी लसूण खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण ह्या चिकनला फोडणी टाकूया. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तेल ओतून घेते. ही पेस्ट आता बारीक केलेली, त्यात आपल्याला सगळं टाकून घ्यायचे. तर बघा, ही मिश्रण छान असं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. तर आपण आता ही ह्यात 1 चमचा मी हळद टाकून घेते, छोटा चमचा आहे. आणि chikan मी 2 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ, ते ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता आपल्याला ह्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून छान असं मिक्स करायचं. आता आपल्याला ह्यात पाणी न ओतता 1-2 मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ह्याचंच पाणी होतंय. तर मी 2 मिनिटासाठी छान असं झाकून ठेवलेलं आहे. तर बघा, ह्याचं अंगचंच पाणी होतंय, मिठाचं पाणी मी ओतलेलं नाही. तर आता इकडं पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी आपण ह्यात ओतून घेऊया. पाणी गरमच ओतायचं आहे. तर ही बुडल इतकंच पाणी ओतायचं, जास्त पण पाणी ओतायचं नाही. आता 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे शिजवून. chikan आपलं शिजतंय तोपर्यंत आपण त्याला फोडणीचं साहित्य गोळा करूया. तर मी एक कांदा आणि तीळ भाजून घेतलंय, ती पण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडंसं खोबरं पण मी भाजून घेतलेलं आहे. एक टमाटर घेतले, अद्रक, थोडं धनं आणि कोथिंबीर घेतली. तर हे आपल्याला सगळंच बारीक करून घ्यायचं आहे आता.
तरी मिश्रण मी न पाणी वतता छान असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपलं chikan पण आता शिजले, 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मी. तर आपल्याला ही मिठाचा रस्सा अगोदर काढून घ्यायचा आहे एका बारक्या छोट्या पातेल्यामध्ये. तर मी गॅसवर फोडणीसाठी पातेलं ठेवलंय आणि त्यात आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तर ह्याला तेल भरपूरच लागतंय, सगळा मसाला तळला पाहिजे. आता ही जी मसाला बारीक करून घेतलेला आहे मी, ती सगळा मसाला ह्यात टाकून घेते तेलामध्ये. आता पाणी न ओतल्यामुळं पटकन मसाला आपला तेल सोडते आणि पटकन भाजी तयार होते, लय वेळ लागत नाही मसाला तळायला. तर बघा तेल किती सोडलेलं आहे आणि पटकन आपला मसाला पण भाजला गेलेला आहे. मी 2 चमचे चटणी आणि 2 चमचे काळं तिखट घेतलेले आहे, ती पण ह्यात टाकून घेते. हे मीठ मसाला मटनची एक पुडी आहे, ती पण पूर्ण पुडी टाकून घेतली आहे. दुसरे कुठले मसाले मी आज वापरलेले नाही. छान असं ते ह्या मिश्रणात मिक्स करायचं आहे इसूर चटणी मीठ. तर आता चांगलं मिक्स झालेलं आहे. जे आपण शिजवून घेतलंय chikan ते आता सगळं ओतून घ्यायचं आहे त्यात. थोडं अगोदर हलवून घेते. तर आता इले तेलकट चोपट होतंय म्हणून ह्यात काय करते, 1 चमचा बेसन वापरते मी. उगं थोडंसं एवढं बेसन आहे हे ह्यात टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून खंगाळून आपल्याला भाजीत वापरायचं आहे. का तर ही तेलकट आहे ती पूर्ण छान असं निघतंय. पाणी पण मी कोमट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता भाजीला उकळी आणायची आहे. थोडंसं मीठ लागणार आहे. मिठाच्या भाजीमध्ये आपण टाकलेलं आहे. आता तिखटाचं फोडणी टाकल्यानंतर थोडंसं वापरते मीठ मी.
तर आपली भाजी छान अशी उकळलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. तर तुम्हीही अशाच प्रकारे chikan chi bhaji आज 31 डिसेंबर निमित्त बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर बघा, तांबडा पांढरा रस्सा आपला तयार आहे.